devmanus madhala adhyay या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता गोपाळने त्या पोलीस कॉन्स्टेबलचा खून केलेला असतो आणि त्याच्या बॉडीची विल्हेवाटसुद्धा लावलेली असते. त्याने त्याची गाडी आणि त्याची डेड बॉडी दोन्ही पेट्रोल ओतून जाळून टाकलेलं असतं. त्याच्या मोबाईलवर मेसेज पाठवलेला असतो की मी माझ्या वरिष्ठांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत आहे आणि त्याने तिथेच त्याचा मोबाईल फेकलेला असतो. परंतु सुधाकर आता ती गाडी शोधायला आलेला असतो आणि ती गाडी गोपाळच्या दुकानापुढंच होती. त्याच्यामुळं सुधाकरला आता संशय आलेला आहे की गोपाळने नक्कीच काहीतरी केलेलं आहे. त्यानंतर आता गावातल्या लोकांना ती डेड बॉडी सापडलेली असते. गावातल्या लोकांनी आता खूप गोंधळ करायला सुरुवात केलेली असते. नंतर सुधाकर जेव्हा ती बॉडी चेक करायला जातो तेव्हा त्याला तिथे काहीतरी आरोपीविरुद्ध पुरावा सापडला आहे असं तो वरिष्ठांशी बोलत असतो. हे जेव्हा गोपाळला कळतं तेव्हा गोपाळ खूप घाबरतो आणि म्हणतो की माझ्याकडून असा कोणता पुरावा तिथे राहिला, याचा तो विचार करत बसतो. त्यानंतर पोलिसांची जीप घेऊन वरिष्ठ अधिकारी घेऊन तो आता गोपाळच्या दुकानाकडे आलेला असतो. तो गोपाळच्या हाताला धरतोय आणि त्याला म्हणतोय की गोपाळ चल, तुला चौकशीसाठी पोलीस स्टेशनला यावं लागत आहे. हे ऐकल्यावर मात्र गोपाळला प्रचंड घाम फुटलेला असतो, कारण की गंगाने त्याला येऊन सुधाकरपासून वाचवलेलं तर असतं, पण गंगा खोटं बोललेली असते हे गोपाळला माहिती असतं. परंतु गंगा गोपाळची मदत का करतीये हे मात्र गोपाळला समजत नव्हतं. पण आता त्याला वाचवायला इथे कुणीही आलेलं नाही. सुधाकर आता गोपाळला नेऊन चौकशी करणार आहे, कारण की तिथे जळालेलं काही ब्लाऊज पीस आणि काही कपडा सापडलेले आहेत आणि जे की कपडे गोपाळच्याच दुकानातले असतात. त्याच्यावरून सुधाकरची संशयाची सुई आता गोपाळकडे अगोदरपासूनच होती, पण ती आता पक्की झालेली आहे. काय गोपाळ अडकणार का सुधाकरच्या तावडीमध्ये आणि आता सुधाकर गोपाळला जेलमध्ये टाकणार का, हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये नक्कीच पाहायला मिळेल.